त्यांच्या फार्म हाऊसवर आणि त्यांच्यात आणि माझ्यात काय चर्चा व्हायची आहे ती संपूर्ण भुसावळ नगरपालिकेच्या बाबतीत चर्चा झालेली आहे. लवकरच भुसावळ नगराध्यक्षासाठी योग्य उमेदवार, चांगला उमेदवार त्या ठिकाणी देण्यात येईल आणि त्या ठिकाणी जे उमेदवार आम्ही देणार आहोत त्या उमेदवाराच्या व जे नगरसेवकांसाठी जे उमेदवारी आम्ही देणार आहोत त्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी नाथाभाऊ असो, मी असो, जिल्ह्यातले आमचे पक्षाचे जे काही राजकीय नेते असतील, मग त्यात रवींद्र भैया पाटील असतील व अजून इतर सर्व जे काही असतील, हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून भुसावळ नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही जाणार नाही. टक्के देणार आहे.
खडसेंसोबतचं जे काही वाद होते किंवा काही जे मनोमिलन झालं असं म्हणता येईल का आता खऱ्या अर्थाने?
100% मनोमिलन झालेलं आहे आणि कधी वाद नव्हते. वाद हे वैयक्तिक नव्हते, फक्त काही विषयांवर, काही प्रश्नांवर असतात. म्हणजे ते विचार जे आहे, काही काही एखाद्या विषयांमध्ये दोघांचे विचार नाही मिळतात असं होतं, तर ते विचारांची लढाई.
पण मग आता एकत्र येणार आहे समजा दोघं.
आता एकत्र येणार, एकत्र लढणार. नावांची यादी जाहीर करणं सुरू करू. शुभ अंक 9 आहे. ॲक्च्युअलमध्ये मागेच मी 9ला डिक्लेअर करणार होतो, पण ते गाडी पुढे, इलेक्शनची गाडी पुढे पुढे जात होती म्हणून काही मी हे केलं नाही.